चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची वार्ता ही येत्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीत दाखल होणार यंदाच्या वर्षी मान्सून. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीत मान्सूनचे होणार या ठिकाणी आगमन. पण इथं प्रश्न उद्भवतो की जो मान्सून दरवर्षी 7 जूनच्या आसपास तळ कोकणात पोहोचतो तो मान्सून यंदाच्या वर्षी तब्बल 8 ते 10 दिवस अगोदरच आपल्याकडे पोहोचत आहे. आणि मग या ठिकाणी कास्तकार बांधव घाबरतोय की लवकर येणारा मान्सून कमजोर तर असणार नाही ना? एकदा मान्सून येऊन गेल्यानंतर पावसात खूप मोठा खंड तर पडणार नाही ना? दुबार पेरणीचं संकट यंदाच्या वर्षी उभं राहणार नाही ना? आणि लाख मोलाचा सवाल की यंदाच्या वर्षी आमच्या पेरण्या वेळेवरती होतील काय? आणि जर वेळेवरती झाल्या तर आम्हाला उत्पादन यंदाच्या वर्षी भरघोस मिळू शकेल का? जर या सर्व प्रश्नांची आपल्याला अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीत यंदाच्या वर्षी दाखल होणार आहे मान्सून. सध्याची ही लेटेस्ट अपडेट आहे, लेटेस्ट आनंदाची वार्ता आहे की दरवर्षी 7 जूनच्या आसपास दाखल होणारा मान्सून यंदाच्या वर्षी तब्बल 8 ते 10 दिवस अगोदरच या ठिकाणी दाखल होणार आहे. जर मान्सून 8-10 दिवसांपूर्वी दाखल झाला तर याचा अर्थ काय घ्यायचा? मान्सून शक्तिशाली आहे की कमजोर आहे, पेरण्या वेळेवरती होतील अथवा नाही, याचा उत्पादनावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? आणि हवालदिल झालेला कास्तकार बांधव हा पण विचारतोय, यंदा दुबार पेरणीचं संकट तर उभं राहणार नाही. चला सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजावून सांगतो.
मित्रांनो, जर मागच्या 2 दशकाचा विचार केला तर सातत्यानं आपण बघू शकतात की मान्सून हा जेवढा अलीकडे येतो तेवढा तो शक्तिशाली असतो. म्हणजे लक्षात घ्या, मान्सून मे महिन्यातच आपल्या महाराष्ट्रात दाखल होण्याची ही काय पहिली वेळ नाहीये. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा मान्सून 7 जूनच्या अगोदर महाराष्ट्रात दाखल होतो तेव्हा तेव्हा आपल्याला मान्सून हा शक्तिशाली दिसतो. पेरण्या या वेळेवरती होतात, उत्पादन भरघोस होतंय आणि दुबार पेरणीचं संकट राहत नाही. म्हणजे आता एका ओळीत मी आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर दिली आहेत की मान्सून यंदाचा शक्तिशाली आहे, याच्यामुळे दुबार पेरणीचं संकट नाही, मान्सून पडल्यानंतर खंड पावसात पडणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की यंदाच्या वर्षी पेरण्या वेळेवरती होणार आणि जेव्हा पेरणी ही वेळेवरती होते त्या साली भरघोस उत्पादनापासून कास्तकार बांधवाला कुणीही वंचित करू शकत नाही, जे की यंदा पण होणार आहे. तुम्हाला रेकॉर्ड तोड उत्पादनापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. फक्त एवढीच विनंती करतो की शेतीची जी कामं राहिली असतील ती ताबडतोब आटोपून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लेबल असणारे सोयाबीनची बॅग, कापसाची सरकी घ्या, बोगस बियाणं खरेदी करू नका, कारण कितीही मेहनत पुढी करून काहीच फायदा नाही जर बियाणं बोगस असेल तर. 2 पैसे एक्स्ट्रा जाऊ द्या, पण ओरिजिनल पावती घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट की शेतात काम करत असताना माझं काम उरकतंय का नाही, माझं काम शिल्लक राहिले या भीतीपोटी आपण त्या ठिकाणी खूप जी आहे ती मेहनत करतो. पण अशी मेहनत करत असताना बाबांनो एकच विनंती करतोय की जर ढगांचा आपल्याला त्या ठिकाणी गडगडाट, विजांचा कडकडाट दिसत असेल, वीज कोसळण्याची शक्यता असेल तर त्या परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांनो जीव धोक्यात घालून काम करू नका. 2 दिवस पेरणी उशिरा झाल्यानं काहीही होणार नाही. त्याच्यामुळं विजांचा कडकडाट होत असताना झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या, एवढीच आपणास कळकळीची विनंती. लोकांची समजा पेरणी आज व्हायली तर आपली 2 दिवसानं होऊ द्या, त्यांना 10 थैल्या झाल्या आपल्याला 9च होऊ द्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एका थैलीपेक्षा तुमचा जीव किती महत्त्वाचा आहे हा विचार करून कामं करा. बस एवढीच आपणास कळकळीची विनंती हा आपला भाऊ आपणास करतोय. तर मित्रांनो, आता भविष्यात पाऊस हा कशा पद्धतीनं कोसळणार याच्याबद्दल लेटेस्ट व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video तर आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आता आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र मनापासून आपल्या सर्वांचे मानतो. खूप खूप आभार.